सर्व शिक्षक मित्रांना नमस्कार. आजच्या शैक्षणिक व्हिडिओ बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. केवळ आणि केवळ 5 मिनिटं आपल्या शिक्षण क्षेत्रासाठी द्यायला विसरू नका. सुरू करूया आजच्या शैक्षणिक बातम्यांना. सोलापूर येथील नानज येथे जिल्हा परिषदेच्या 13 शिक्षकांना नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. कारण काय, तर बीडीओ, कर्मचारी आणि गावकरी गावाची स्वच्छता करत असताना शिक्षक शांतपणे बघत बसले होते. कारण मतदान केंद्राच्या पाहणीसाठी सीईओ मनीषा आव्हाळे या आल्यानंतर त्यांनी शाळेत असलेले अस्वच्छता सुद्धा बघितली. शाळेमध्ये शिक्षकांची संख्या जास्त आहे, तसेच शाळेतील गुणवत्तेचे सुद्धा बाबतीमध्ये कमतरता त्यांना आढळल्याचे त्यांनी नमूद केलेले आहे. पेपर तपासलेले नाहीत, तसेच गुणही दिलेले नाहीत. विद्यार्थ्यांची उत्तरे सुद्धा समसमान आढळली आदी मुद्द्यावर त्यांनी शिक्षकांना नोटीस पाठवलेली आहे. पुढची बातमी नाशिकची आहे. शिष्यवृत्ती निकालाच्या सूचनेमुळे संभ्रमावस्था निर्माण झाल्याची आणि अंतर्गत निकालावर मुख्याध्यापकांनी घेतलेला आक्षेप याविषयीची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळ आणि महाराष्ट्र शासन यांच्या वतीने घेण्यात आलेल्या 5वी आणि 8वीच्या शिष्यवृत्ती परीक्षांचे निकाल नुकतेच जाहीर झाले असले तरी याबाबत मुख्याध्यापक स्तरावर संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. पुण्याची बातमी आहे. शिष्यवृत्ती परीक्षेचा जो निकाल जाहीर झालेला आहे तो तात्पुरत्या स्वरूपाचा असल्याचं त्यांनी कळवलेलं आहे. म्हणजेच यावर आक्षेप अर्ज प्राप्त झाल्यानंतर 30 दिवसात निर्णय घेऊन अंतिम निकाल जाहीर करण्यात येणार आहे. अर्थात त्यात फारसा बदल होण्याची शक्यता कमीच आहे. तरीही गुण पडताळणीसाठी प्रत्येक विषयाला 50 रुपये याप्रमाणे 10 मे पर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार आहे, अशी माहिती परीक्षा परिषदेच्या उपायुक्त अश्विनी भारूड यांनी दिलेली आहे. BCA, BBA, BMS या व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या 2024-25 या शैक्षणिक वर्षाच्या प्रवेशाकरिता 55,000 विद्यार्थ्यांनी CET साठी नोंदणी करण्यात आलेली आहे. मागच्या शैक्षणिक वर्षाच्या तुलनेत अर्ज कमी आल्याने 4 आणि 5 मे अशी 2 दिवसाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. पुढची बातमी मुंबईहून. मुंबई विद्यापीठामध्ये पाणीबाणी, पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा टँकरवरच अवलंबून राहावे लागत असल्याची बातमी आहे. पाण्याअभावी विद्यापीठामधील जी झाडे आहेत ती सुद्धा जळून गेलेली आहेत. इतकेच नव्हे तर विद्यार्थ्यांच्या तसेच कर्मचाऱ्यांच्या जीवाशी खेळ आणि 40 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुद्धा याचा त्रास होतोय अशी बातमी देण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय अध्यापक महाविद्यालयातील भावी गुरुजी असलेले B.Ed प्रथम वर्षाच्या तसेच द्वितीय सत्रातील प्रशिक्षणार्थी छात्र सेवाकाल कंप्लीट झालेला आहे. 16 ते 26 एप्रिल या काळात उत्साहात त्यांचा छात्र सेवाकाल पार पडलेला आहे.
RTE नोंदणीस अल्प प्रतिसादामुळे आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. 10 मे पर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार असल्याची बातमी छत्रपती संभाजीनगर येथील लोकमतने दिलेली आहे. नोंदणी सुरुवातीच्या 15 दिवसामध्ये राज्यातील RTE पात्र 76,053 शाळांमधील 8,86,411 जागावर फक्त 59,346 जणांनीच ऑनलाईन नोंदणी केलेली आहे. हे प्रमाण अत्यल्प असल्यामुळे शालेय शिक्षण विभागाने ऑनलाईन नोंदणीला मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. सेम बातमी चंद्रपूरने सुद्धा दिलेली आहे. 14,760 जागासाठी फक्त 392 अर्ज आलेले आहेत. धाराशिव येथील वैद्यकीय महाविद्यालयात दाखल झालेल्या बालकांना टॅक्झिन इंजेक्शन व ॲडियम औषधाचे रिॲक्शन होऊन थंडी तापाने ते फणफणले होते. डॉक्टरांनी तातडीने डेक्झा इंजेक्शन दिल्याने काही वेळातच रिॲक्शन थांबली. बालकांची प्रकृती स्थिर असल्याने बऱ्याच बालकांना आता डिस्चार्जही मिळालेला आहे. मात्र पुढील प्रक्रियेसाठी समिती नेमण्यात आलेली आहे. मुलांना आलेली रिॲक्शन आता चौकशीच्या फेऱ्यात अडकलेली आहे. पुढची बातमी नागभीड येथून आहे. बापरे, BO सह 47 शिक्षकांसह 10 मुख्याध्यापकांची सुद्धा पदे रिक्त. शासनाने लक्ष देणे आणि त्यांच्या कामावर होत असलेला विपरीत परिणाम अशी बातमी दिलेली आहे. गट शिक्षण अधिकाऱ्याचा प्रभार शिक्षण विस्तार अधिकाऱ्याकडे, शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांचा प्रभार केंद्र प्रमुखाकडे, केंद्र प्रमुखांचा प्रभार उच्च श्रेणी मुख्याध्यापकाकडे आणि पदवीधर शिक्षकाकडे सोपवून काम चालवण्यात येत असल्याची बातमी त्यांनी दिलेली आहे. पुढची बातमी येते आहे यवतमाळवरून. कोणत्या शाळेत किती लिपिक आहेत याचा आता फैसला होणार आहे. तसेच रोस्टर तपासणी होणार असल्याने शिक्षण विभागाने वेळापत्रक सुद्धा जाहीर केलेले आहे. कागदपत्र घेऊन येण्याचे आवाहन शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना केलेले आहे. गडचिरोलीच्या सीओने शिक्षक पदाधिकाऱ्यांना आश्वासन दिलेले आहे की जिल्हा परिषदेत शिक्षकांसह इतर कर्मचाऱ्यांचे सुद्धा निवृत्ती वेतन नियमित होणार आहे. संघटनेने त्यांच्यासमोर गाराणी मांडलेली होती आणि सकारात्मक पाऊल त्यांनी उचललेले आहे. सुट्ट्यांमध्ये कोरडा शिधा वाटप करा अशा आशयाची बातमी धाराशिववरून येते आहे. सावधान, व्हॉट्सअपचे स्टेटस तुम्ही वारंवार पाहतात का? तुम्हाला मानसिक आजार तर जडलेला नाही ना? नो मोबाईल डे पाळा. मोबाईलचा वापर मोठ्या प्रमाणात वाढल्याने अनेकांना मोबाईलची सवय जडलेली आहे. तसंच तासनतास मोबाईलमध्ये गुंतून राहण्याच्या सवयीमुळे संवादाची दरी आहे ती सुद्धा वाढत चाललेली आहे. त्यामुळे एक दिवस नो मोबाईल डे पाळण्यासाठी डॉक्टरांनी आवाहन केले आहे आणि त्या संदर्भात खूप सुंदर अशी बातमी लोकमतने दिलेली आहे, बुलढाणा लोकमतने. तर मित्रांनो, हे होतं आजचं बातमीपत्र. I hope तुम्हाला नक्की आवडलं असेल. शिक्षकाचं बातमीपत्र आहे, त्यामुळे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. 5 मिनिटं, केवळ आणि केवळ 5 मिनिटं आपल्या शिक्षण क्षेत्रासाठी द्यायला विसरू नका. नमस्कार.